सकाळचे सात वाजलेले आहेत आणि सर्वांसाठी येथे आपण चहा मांडलेला आहे. तर आपले आता येथे पोहे बनवून झालेले आहेत. ज्यांना पोहे खायचे आहेत ते पोहे खातील आणि ज्यांना चहा घ्यायचा आहे ते चहा घेतील. तर चला मग आपण आता सर्वजण नाश्ता करूया.
देवाच्या कार्यक्रमाला आले काय तुम्ही? बरोबर आहे का नाही? ते नसतं त्याच्यात पुस्तक बिस्तक काही नसतं.
ओम, तुला नाश्ता करायचा? हा बाई, तुला सेपरेट दिले, तुझ्या हाताने खा, तुझ्या हाताने खा. मोबाईल साईडला ठेव,
खायचं.
बाबा घालतच ना.
तू तुझ्या हाताने खा ना ले. काय ग, इकडे बघू बघू, इकडे पुढे ये, पुढे ये ना, ये पुढं. कुणी आणले बाई, कुणी आणले कपडे तुला? आ काकीने आणले. मला देते घालायला एक दिवस? दे ना ग. खाली ठेव ना बेटा. वैष्णवी नाही रुसली बाई, माझी बाई रुसली.
नाही रुसली रे.
चला आता सर्वजण नाश्ता करतात, आपण आता नाश्ता करूया. ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज नवरात्राचा तिसरा दिवस आहे आणि आजचा कलर आहे ग्रे. तर आज आपण ग्रे कलरची साडी घातलेली आहे आणि म्हटलं आज नवरात्राचा तिसरा दिवस आहे तर हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. आठ दिवसापासून आपला कोणताही व्हिडिओ आलेला नाही, कारण की माझ्या सासूबाईंची तब्येत खराब होती, त्यामुळं मग आम्ही आज गावाला आलेलो आहोत आणि सासूबाईला आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे. तर सध्या म्हणजे माझ्या माहेरीच आलेले आहे, तिथंच आपण सासूबाईंना ॲडमिट केलेलं आहे हॉस्पिटलमध्ये. आणि आजचा व्हिडिओ म्हटलं तुमच्याशी शेअर करूया, आठ दिवसापासून व्हिडिओ आलेला नसल्यामुळं. तर सर्वांचा नाश्ता पाणी झालेला आहे, आपल्याला देवपूजा करायची आहे. तर मी आता गार्डनमध्ये आलेले आहे, पूजेसाठी आपल्याला फुलं घेऊन जायचे आहेत. चला मग आपण आता फुलं तोडूया पूजेसाठी. हा तर इकडे पहा, ओमचा आता खेळायचं चालू आहे. तर त्याला म्हणजे आम्ही आठ दिवसापासून कोणताही व्हिडिओ बनवलेला नाही, कारण की सासूबाईंची तब्येत खराब असल्यामुळं माझाही मूड झालेला नाही व्हिडिओ बनवायचा. तर आज थोडीशी तब्येत बरी आहे, त्यामुळं म्हटलं आजचा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करूया. तर माझ्या माहेरी आलेले असल्यामुळं मी मग इथलाच व्हिडिओ तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि आता सर्वात आधी आपल्याला देवपूजा करायची आहे, त्यासाठी आपण आता फुलं घ्यायला आलेलो आहोत आपण टेरेसवरती. तर चला मग आपण आता फुलं काही भेटतील की नाही पाहूया पूजेसाठी. तर सकाळचे दहा वाजलेले आहेत आणि दहा वाजल्यापासून तर मी तीन वाजेपर्यंत आजचं रुटीन तुमच्याशी शेअर करणार आहे. तर रेसिपी जर एखादी बनवायची असेल किंवा टाईम भेटला तरच मी शेअर करणार आहे. तर आपलं जे रुटीन आहे तेच मी दाखवण्याचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये करणार आहे. तर इथले आपण आता चाफ्याचे फुलं तोडूया. फ्रेश असे चाफ्याचे फुलं तोडलेले आहेत. तर हे फुलं तोडले. तर तर पहा आता हे नवीनच कोणतं फुल आहे ग? हे तुझ्या ओळखीचं आहे का? नाही का? हे नवीनच फुल आहे. तर इथं भरपूर फुलं आहेत पूजेसाठी, आपल्याला आता घेऊन जायचे. तर हे कोणते तुझ्या ओळखीचे आहेत?
मला नाव नाही माहिती.
नाव नाही माहिती, पण दिसायला छान दिसते ना, दिसायला छान दिसते ना. आणि हे ते तुला माहिती आहे?
हे पत्तेच येतो, फुलं नाही आहेत.
आहे ना, कागदी फुलं घालतात त्याला, कागदी फुलं तर एकदम छान दिसतात कागदी फुलं. हे आपण फक्त याच्यामध्ये ठेवूया, पूजेसाठी नाही वापरणार हे फुलं. गुलाबचं व्हाईट फुले मस्त. केसाला लावू का पूजेमध्ये ठेवू?
कुठं ठेव?
तर खूप सारं मोठं गार्डन आहे, शोचे फुलं आहेत भरपूर, पण हे छोटाले तर त्यामुळं मग पूजेला काही वापरता येतात काही नाही. तर हे गुच्छेच आलेलं आहे पहा. घरी जायचं ना? घरी जायचं आम्हाला, लवकर घरी जायचंय. अक्काला आज बरं लागतंय त्यामुळं घरी जायचं आता.
आता क्लिअर झाली ना? हा.
आता घरी जायचं आम्हाला.
हा, दादा येते ना भेटायला, भाऊ ताई ते सगळे.
पाहिजे काय पाहिजे काय पाहिजे? तर अक्काची आता तब्येत चांगली आहे कालच्यापेक्षा आणि आता चांगलं बोलायला पण लागलेले आहेत. आणि <clears throat> एक दोन दिवसांनी आता आम्ही घरी पण जाणार आहोत. चाललं लाईट नाही आता, लाईट गेली. हां, कुठे चिप्स आणलं? होय, खालून आणलं होय. आता तुम्ही अभ्यास करा ना. होय, अभ्यास झाला? कधी केला तुम्ही अभ्यास?
मला देते बाई तू?
बारका चेंडू आणायचं माझं.
कोणी आणलंय? अरे बाप, दादाने आणले तोय. मजा आहे बाबा. बघ चहा द्यायला कपन बशीन ते सगळं आणलंय बाबा. बघू आपण स्वयंपाक बनवता दोघी जणी. ह्या भांड्यात आपण स्वयंपाक बनवतो. किती भांडे आणले ते, टिफिन बॉक्स, कढई, हे बघ कपन ते सगळं आणलंय. आपण स्वयंपाक बनवता? काढू शकत नाही बाई तू. तर आपण आता पेशंटसाठी इथे मुगाचं वरण केलेलं आहे आणि इथं सगळ्यांसाठी मटकीची भाजी बनवली. आता काय म्हणली?
डाळ खिचडी.
म्हणजे याच्यात भात बी टाकलं होय.
हा, तांदूळ मूग डाळ खिचडी.
हां हां, एकदम पातळ बनवली आणि लहान मुलं बी खाऊ शकतात, पेशंट बी खाऊ शकतं. तर चला आपण आता पेशंटला बी देऊया. तर आता लहान बाळाला आपण आता हे खायला देऊया, तांदूळ आणि मुगाचं बनवलेलं आहे पेस्ट.
थांबा थांबा थांबा, अंधार अंधार.
तर लय भूक लागली, लय भूक लागली, भूक लागली ना, ताण बी लय लागती लवकर.
पाणी प्यायचं, प्यायचं पाणी. पा पा.
<laughs> त्याला हे लागत
श्री तुला प्यायचं पाणी?
याला लक्ष ठेवा, पलीकडून पलीकडून ठेवा. ते ते वडील ते बघा, त्याला बी पाणी पाहिजे.
गरम आहे बाई, गरम आहे. आणि याला उचलून बघ बाई.
बघा आता हे भाचे बघा किती येड्यावानी करतात आत्याला.
आत्याला खरंच आहे, त्यांनी चमचा लागून
त्याला भूक लागली काय काय ना.
हा लागली. आणि चल चल चल.
तुला भूक लागली बाळा? ए बाळा. हा हा.
रडू रडू रडू. चला चला.
तर आपण आता कामानिमित्त बाहेर चाललेलो आहोत. तर चला मग आता तिथून आल्याच्या नंतरच आता तुम्हाला भेटूया.
गोळी आम्ही शांत पडले पाहिजे.
झोपायला.
हम्म.
नाही, त्या शांत झोपल्या होत्या.
नाही, थोडा दुखला पाहिजे.
आपण काही थोडं लय लांब बघायचो.
आता नाही टोचणार
आता हे होय आणि हे कशा तुला आता
हा,
ते काढलं, ते काढलं.
काढलं कुठे? काय काय नाही,
ते फायदा जेवण तर काय करते?
मग थोडा सहन बी केलं पाहिजे ना अक्का.
थोडस मला मदतीला.
शांत बस.
तुम्ही जेवलात का म्हणून विचारतात त्या.
जेवला का नाही काय आणखी बनवून काय आणायचं तुम्हाला सांगा.
सगळीच गेली का?
मला काय नको बया.
थांबा थांबा थांबा. असं असं नाही, तुम्ही चला पुढे चला, चला पुढे.
असं बसा तुम्ही, ऐका.
हं?
आता डोकं कसं आहे?
बरं या.
बरं आहे ना? आता उरगडल्यासारखं झालं.
हा.
डोकं दुखत नाही ना आता?
दादाला नाही आणलं म्हणत होता तुम्ही.
मग काय आणले तर काय करते तिथं?
नाही तुम्हाला
का आला तुम्ही? कशाला आला?
कशाला?
नका घालू.
मारून घ्यायची एखादी.
अरे मग
दादा तुम्ही जेवलात का म्हणून सांगा ना अक्काला.
जेवलो. जेवले तुम्ही?
ते लय वेळेस विचारत होते. दादा जेवले नसते. अक्काला लेकी पाहिजे होत्या जवळ, सुना होत्या तरी लेकी पाहिजे म्हणत होत्या.
मग आता माझ्या लेकी दोन सुना दोन वार किती घेत पुन्हा मला नंदाया का बाळाया.
हा झोपलंय.
ती लय लांब झोपी लावलंय वर. अक्का रडले आवाज येईल का?
हिला लावलं तर बघायला.
ए बघ रे
नाही बघितलं ना, बघायला लागलं.
वैष्णवी,
ते झोक्यात झोपी लावलंय.
जा बरं बघून ये त्याला.
बघितलेलं.
त्याला काय लागतं? उ- उठायला काय लागतं? किती वेळ लागतो त्याला?
काय करते वैशाली? मग कॅमेरा समोर आली नाही, गावनवर होती म्हणून. आता चहा बनायचं चालू आहे. आता लय मोठी ड्युटी लागलेली आहे वैशालीला. तर दुपारचा आता एक वाजलेला आहे. तर आपल्याला सर्वांना जेवण करायचे. तर सर्वात आधी आपल्याला साबुदाण्याची खिचडी बनवायची आहे आणि मटकीची भाजी आपण बनवून घेतलेली आहे. तर चला मग आपण आता साबुदाण्याची खिचडी बनवूया. भाजी चांगली तरी आली. काय टाकलं ग? काय टाकलं होतं? लयच तरी आली.
कांदा मसाला, कांदा लसूण मसाला.
तर नवरात्राचा सगळ्यांना उपवास आहे, त्यासाठी आता साबुदाण्याची खिचडी बनवायची. तर इथे आता बटाटा आता तुपात चांगलं फ्राय केलंय. तर यामध्ये शेंगदाणे, हिरवी मिरची ठोसर बारीक केलेली आहे आणि साबुदाणा आपण साबुदाणा आपण रात्रीच भिजवून घेतलेला आहे आणि एकदम फुगलेला आहे. तर आता आपण हे चांगलं फ्राय करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण यामध्ये साबुदाणा टाकूया. आणि वैशालीची रेसिपी आहे. झालं का? हां, लगेच आपण आता साबुदाणा टाकलाय.
सगळे टाकून
चलतो. चला आपण आता साबुदाणा मिक्स करून घेऊया आणि पाच मिनिटासाठी आता वाफ काढून घ्यायची. मग
साबुदाण्यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ घालूया.
तर मिक्स करून घेऊया आणि पाच मिनिटासाठी वाफ काढून घेऊया.
तर अक्काला भेटण्यासाठी दोन्ही ननंदबाई आता भेटायला आलेल्या आहेत आणि जेवणाचा बी टाईम झालेला होता आणि नवरात्राचा उपवास पण आहे. तर त्यासाठी आपण आता उपवासाचं फराळीचं केलेलं आहे आणि सर्वजण आता जेवण करीत आहेत.
दोन किलो साखर एक पिशवी दिसली का? दोन किलो साखर एक.
आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.